माझे गाणं आहे आली आली घरी लक्ष्मी आली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आली आली घरी लक्ष्मी आली एक गाणं. आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. आनंदाची भरभराटीची लाट पसरली. भव्य लक्ष्मी, दिव्य लक्ष्मी, धनलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी, आली आली गृहलक्ष्मी आली, आली आली गृहलक्ष्मी आली, आली आली गृहलक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. बघा लक्ष्मीचा थाट झालाय किती गजबजाट, बघा लक्ष्मीचा थाट झालाय किती गजबजाट, दणदणाट दणदणाट प्रसन्नतेचा होतोय दणदणाट, दणदणाट दणदणाट. आली आली वाजत गाजत लक्ष्मी आली, आली आली वाजत गाजत लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. लक्ष्मीच्या सवासाने, लक्ष्मीच्या आगमनाने, लक्ष्मीच्या सवासाने, लक्ष्मीच्या आगमनाने घरादाराची शोभा वाढली. सर्वत्र नि सर्वत्र आनंदाची मौजमजेची लाट पसरली, सर्वत्र नि सर्वत्र आनंदाची मौजमजेची लाट पसरली. आली आली लक्ष्मी आली, आली आली महालक्ष्मी आली, आली आली लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. शोभा वाढली, रौनकता वाढली, शोभा वाढली, रौनकता वाढली. घरीदारी गावोगावी शहरो शहरी समृद्धता आली, समृद्धता आली. आली आली महालक्ष्मी आली, आली आली महालक्ष्मी आली, आली आली लक्ष्मी आली, आली आली महालक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. भरभराट झाली, गतिमानता आली, भरभराट झाली, गतिमानता आली. लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या अतिसुंदर रौद्ररूपाने झगमगाट झाली, झगमगाट झाली. धरती अंबर निसर्गाची सुंदरता प्रसन्नता वाढली, खूप खूप वाढली. आली आली लक्ष्मी आली, आली आली लक्ष्मी आली, महालक्ष्मी आली, आली आली लक्ष्मी आली, महालक्ष्मी आली, आली आली लक्ष्मी आली, महालक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. आनंदाची भरभराटीची लाट पसरली. भव्य लक्ष्मी, दिव्य लक्ष्मी, धनलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी, आली आली गृहलक्ष्मी आली, आली आली गृहलक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली लक्ष्मी आली, महालक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली, आली आली घरी लक्ष्मी आली. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.